महाड शहर पोलिसांकडून माहिती अधिकाराबाबत जनजागृती. 28 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन म्हणून सर्वत्र साजरा करण्यात येतो. केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कायद्याच्या व्यापक प्रसिद्धीकरिता आणि प्रभावी अंमलबजावणीकरिता शासन स्तरावर सर्वतोपरी उपाययोजना राबवण्यात येत असून या अनुषंगानं पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी माहिती अधिकार दिन साजरा करण्याचे आदेश दिले. या आदेशाप्रमाणे 28 सप्टेंबर रोजी महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली महाड छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे माहिती अधिकार दिन कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये महाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाड इथं जाऊन तेथील NCC विद्यार्थी यांना माहिती अधिकारबाबत माहिती देऊन जनजागृती केली. तसंच बीट मार्शल आणि दामिनी पथक यांनाही माहिती अधिकाराबाबत बॅनर देऊन त्यांची महाड शहरातील रहदारी ठिकाणी जनजागृती करण्यात आली. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.